क्या होगा की हम पेटा हम एचपीसी हम सबको बोले की जो व्यवस्था बंतारा में माधुरी के लिए था हम वो सेम व्यवस्था मठ के उधर बनाएंगे तो उस कारण और उस ग्राउंड पे एचपीसी या पेटा या जो भी हम उम्मीद करते उनके सपोर्ट के साथ हम ये जल्द से जल्द कर देंगे और सभी तो से हम कहना चाहते कि कभी भी किसी को प्लीज पहुंचाना हमारा ये प्रयास नहीं था हम खाली जो ऑर्डर मिला था उस पर एक्ट करे थे और थैंक यू सबको अंडरस्टैंडिंग के लिए थैंक यू सो मच एक बार बाकी मेहनत किया है प्रश्नों का

समाधानकारक चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे अति नांदणीत पर्यात येईपर्यंत करत राहावं अशी मंगल भावना आहे आज विहान करनी आले कारण की अनंत अंबानी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे तर आमच्या या भूमिकेला अनंत अंबानींना आणि अनंत अंबानीच्या या भूमिकेना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे ओम नम আচ্ছা আবার 2 আচ্ছা অর্থাৎ

हम लोग मिलके ये प्रयास करें करेंट बहुत हमेशा जो पार्टी है उन तो लोग वो मेक दिस हैपन लेकिन हारती है तो नौकरी ले जाए सॉरी अगर आप हारती है साथ में यहाँ पे नहीं, नहीं आएगी नहीं नहीं इसमें डिस्कशन होगा और कौन से ग्राउंड्स पे अगर कोई ऐसे ही ठोस ग्राउंड्स है जिसपे वो नहीं आ सकती है तो फिर वापस हम तो यही जो संगठन बैठी है वो तो वापस बैठ के तभी तो चर्चा करेगी पर मैं आपको क्या आश्वासन दिला रहा हूँ कि बंतारा और मठ और कोलापुर के लोग देखिए नो मैटर वॉट एनी वन सेंतारा

अभी अगर कोर्ट में हम हारे सब मिलके तो फिर हम सब मिलकर डिसीजन मिलते हैं हमको बात करके डिसीजन लेना पड़ेगा पर ये क्वेश्चन मैं फैक्टफुल मीडिया को मैं ऑनिस्ट बोल देता हूँ ये तो अगर नहीं आए तो कोई क्वेश्चन मार्क किस मुद्दे पे रखना थोड़ा अनफेयर रहेगा क्योंकि अगर सब लोग साथ में मिलके और ये चाहते हैं कि तो वापस आए तो

अतिशय अतिशय सकारात्मक पॉझिटिव्ह चर्चा या ठिकाणी ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं माधुरीला परत कोल्हापूर जिल्ह्यात निगणीमध्ये आणण्यासाठी जन आंदोलन चालू झालं त्याची तीव्रता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी घेतली म्हणूनच काल त्या मुंबईमध्ये एक अतिशय हाय प्रोफाईल झाली त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी होते मठाचे पदाधिकारी होते महाराजी त्या ठिकाणी होते आणि तिथनं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सगळी सही यंत्रणा हलवली आणि हलवल्यामुळं आज वंतराचे अधिकार सीईओ परत दुसऱ्यांदा कोल्हापूरला या ठिकाणी आले आणि पत्र घेऊन आले की पत्र या पत्रामध्ये त्यांनी क्लिअर उल्लेख केलाय की वंतरा मठामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं माधुरीसाठी आपल्या हत्तीसाठी जे वातावरण हत्तीला लागतंय त्या सगळ्या वातावरणाची इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या नांदणीमध्ये मठाच्या जागेमध्ये मठाच्या मालकीमध्ये उभं करायचा पॉझिटिव्ह अप्रोच वंतारांनी लेखी त्या ठिकाणी दिलाय आणि खात्री आहे या माध्यमात रिव्ह्यू पिटिशन महाराष्ट्र मा, शासन मठ आणि वंतारा एकत्रित येऊन ड्रग्ज कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालं तर शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह येऊन आपली माधुरी परत कोल्हापूरला या ठिकाणी नांदे मध्ये या ठिकाणी आखे कोर्टात मदत देखील मात्र केंद्र इथं उभं केलं जाणार आहे असेल असं आता त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला वाटतं का कारण धार्मिक कार्यक्रमाच्या वेळेस किंवा इतर वेळ ते त्यांच्या घ्यावं लागणार हा आम्हाला अतिशय धार्मिक कार्यक्रम असेल तो इतर आम्ही अगदी अगदी ज्या पद्धतीने वापरत होतो तशा पद्धतीनं त्याचा वापर आम्हाला करता येईल नंबर एक सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर मालकी ही पूर्णपणे मताची असेल तर वळतारा हे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे दवाखान्यात पेशंट भरती केला तर कायमस्वरूपी तर राहायचं काही कारणच नाही आमचा हत्ती तसा सुदृढच आहे पण समजा त्याने काही कागदपत्र तयार म्हणून त्याला काही जखमी असेल तरी सुद्धा आता ते वणतारामध्ये ज्या सुविधा त्याला त्या आमच्या बाजूला देणार त्या सगळ्या सुविधा इथं निर्माण करण्याचं त्यांनी कबूल केलं आहे तर जमीन मटाची असेल पण मार्केट मटाच असेल त्या जमीनचा त्याच्यामध्ये त्याने फक्त त्या फॅसिलरी उभा करायचे आहेत आणि त्यामुळं हत्ती आल्यानंतर मग त्याच्यामध्ये क्षेत्र मध्ये कारण कारणच नाही फक्त आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असल्यामुळं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर होईपर्यंत आम्हाला वाट बघावी लागणार नाही आता सध्या हत्ती सुप्रीम कोर्टानं आत्ता राज्या ताब्यात दिलेला आहे त्यामुळं आता जनांदोलन हा सगळा नेता आहे तो जनआंदोलनाचा आहे माध्यमांचा आहे आपली युट्यूबवर सुद्धा सोशल मीडियाचा आहे आणि देशभराचा महाराष्ट्रातले नाही देशभरातल्या सर्व लोकांनी हातून आवाज उठवला त्यामुळं शेवटी एक सॅटेलाइट सेंटर आम्ही मागणीला करतो पण आता था, एक थांबवा असं म्हणायची पाळी त्यांच्यावर आली आणि त्यामुळं एक वर्तनाच एक सॅटेलाइट सेंटर ते इथे करतात पण ते पूर्ण मातीच असेल नांदणी मठाच आता अर्थात हे कशा पद्धतीनं असणार याचा प्रस्ताव उद्या महाराष्ट्र शासनाचे विधी आणि न्याय विभागाचे लोक त्याचबरोबर नांदणी मठाचे वकील आणि त्यांचे वकील बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील त्याच्यानंतर जे जी याचिका पुनर्विचार याचिका होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये ती सुद्धा संयुक्त होईल आणि हे सगळे तिन्ही घटक म्हणून ते संयुक्त याचिका तयार करतील आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टासमोर असं मानलं जाईल की सुप्रीम कोर्टानं जे फॅक्स बघून माधुरीला वडतरामध्ये पाठव असं सांगितलं होतं या सगळ्या सुविधा नांद्री मठामध्ये जे संयुक्तपणानं येत म्हटल्यानंतर नांदुडीला नांदेडमध्ये आणायला काहीच अडचण नाही ही भूमिका म्हटल्यात अगदी युद्ध पातळीवर याचिका दाखल केली तर लवकरात लवकर माजुरी येऊ शकते परंतु आमची भूमिका अशी आहे की मा माशन दाखल झाल्यानंतर माजुरी येऊ पर्यंत आम्ही म्हणजे माधुरी आली पाहिजे की मंडळी चालूच ठेवणार आणि माधुरी आहे स्वागत करू आणि केलं त्याच कोण आहे फार मोठा रेटा कोल्हापूरकरांचा आहे काही लोकांनी आमच्या कोल्हापूरकरांना अपशब्द बोलले काही कं म्हणजे अरवाचच्या वर्षामध्ये पण त्याला सुद्धा खास कोल्हापूर स्टाईल आमच्या सगळ्या सोशल मीडियातल्या लोकांनी त्याला उत्तर दिलं आणि हा लढा केवळ नागरी मताचा नव्हता हा सर्वसामान्य जनतेचा होता आणि आता पहिल्यांदाच असं घटलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून सुद्धा सुप्रीम कोर्टाचा आदर राखून तो त्याला कशा पद्धतीनं त्यात बदल करता येईल असा प्रयत्न झाला हे देशातलं पहिलं उदाहरण अनेक फुल म्हटलं की सोशल मीडियात अनेक जणांनी असले आवाज त्यांना मात्र जे जे आवाज होते होते त्या अनेकांचे अकाउंट समर्थनाचे येत होते त्यांच्यावर स्ट्राईक मारते किंवा त्यांना ब्लॉक करणं अशा पद्धतीचे प्रकार देखील अशा लोकांच्या पाठीशी आहे राहू आणि या संदर्भात संदर्भामध्ये बघा असं जर का त्यांना विनाकारण त्रास द्यायला लागला तर आम्ही गप्प बसणार नाही आम्ही कशाला आहे निश्चितच त्यांच्या पाठी शक्तिशाली व्यक्ती असतात ना कोल्हापूर दरांच्या का मान्य केल्या असतो कोल्हापूरची ताकद दुसरे भाषणामध्ये म्हटलं होतं की कोल्हापूरच्या कोल्हापूरच्या पैलवान नेहमी हिंदी केसरी स्वतः हिंदी केसरी सोयी आहे उद्याच्या उद्या उद्या पहिली बैठक आहे वकिलांची म्हणजे इतक्या मुंबई आमचे वकील त्यांचे वकील आणि विधी खात्याचे लोक ते एकत्र एक उद्याच बसत आहेत इतक्या वेगान चाललेला आहे त्यांना हे माहिती आहे की जोपर्यंत ही अलागती जो लागत नाही आणि हे मार्गाला लागत नाही तोपर्यंत वातावरण शांत होणार नाही बाधुरी परत येणं हेच ज्या दिवशी माजुरी परत येईल त्याच दिवशी कोल्हापूर कशातील कर्नाटकातल्या तीन मतां मतांच्या वेळात पेटाने तक्रार केलेली आहे मुंबई बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये चार आणि पाच तारखेला त्या संदर्भामध्ये सुनावणी सुद्धा झाली आता तीन सप्टेंबरला पुढची तारीख पडलेली आहे पण आम्ही त्यांना स्वच्छ शब्दामध्ये सांगितलंय मी तरी सांगितलंय की अशा पद्धतीनं जर का त्या हत्तीकडे कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर जे कोल्हापूर झालं ते